मित्र, आता जत्रेचा कार्यक्रम पाहून, कारण मी इथे काही वर्षे सेवा केलेली आहे आणि जी मुलं आता बघतोय ती मुलं फार मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गेलेली दिसतात. मला समाधान वाटलं की आजचा कार्यक्रम पाहून माझ्या डोळ्याचे पारणे फिटले. काय सांगू दादा, तो आजचा कार्यक्रम पाहून माझ्या डोळ्याचे पारणे फिटले आणि तिमीर जाऊन आम्ही मांगल्याचे सोने लुटले. या गावच्या कलेनं अर्जुन नथुरामाच्या पदकमलाने ही तुळशीची माती पावन झाली आणि त्याच मातीचा गंध लावून कपाळी ही तमाम जनता धन्य झाली, तमाम जनता धन्य झाली. आणि म्हणून म्हणायचं आहे की आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने थोडक्यातच मंडळीने सांगितलंय मला बोलायला, परंतु तुम्हाला एक कथा सांगणार आहे आणि कथा फक्त 2 मिनिटात सांगणार आहे. मुलाला खाऊ न्यायला विसरला तरी कथा विसरू नका, घरपर्यंत घेऊन जा. कथेचं नाव आहे की माझ्या रक्तानेच माझा घात केला. बघा, लक्षात ठेवा हा शब्द, माझ्या रक्तानेच माझा घात केला. एक उदाहरण देतो. एक चलाख हरिण होतं आणि ते हरिण त्या पारध्याला काय भेटत नव्हतं, परंतु पारधी पण हट्टी होता. पारधी म्हणजे आमचा पारधी नव्हे हा. <laughs> पारध्याला वाटेल माझं काय गुरुजींनी काढलं, तसं नाही बाळा, की तो पारधी पण हट्टी होता. त्या हरणाचा वेध घेण्यासाठी तो टपून बसला होता. परंतु एक दिवस रात्री हे हरिण पाणी प्यायला आलं आणि पाणी पिता पिता त्याच्या रोखाने बाण मारला त्या पारध्याने. आणि बाण मारल्याच्या नंतर ते हरिण चलाख असल्यामुळे त्यांनी ते चुकवलं, परंतु त्याच्या पायाला बाण चाटून गेल्यामुळं ते रक्तबंबाळ पाय झाला. तर ते पळत सुटलं, एवढं पळत सुटलं की त्याची पाडसं होती ज्या जाळी, त्या जाळीत जाऊन पडलं. आणि तो जो पारधी होता त्या पारध्याने त्याचं जे रक्त सांडलं होतं त्याच मार्गाने तो पारधी गेला आणि त्याच्यावर पुन्हा बाण रोखला. तेव्हा हरिण काय म्हणालं की बाबा, तू माझा प्राण घेणार हे नक्कीच झालं, परंतु मी काय बोलतोय ते ऐक. तेव्हा ते हरिण काय म्हणालं की माझ्या रक्तानेच माझा घात केला हे तू लक्षात घेऊन ठेव, मला मारायचा तो मार, परंतु गोष्ट अशी प्रत्येकाला याचा विचार करून जावं या जत्रेतून. हा संदेश समजा, माझ्या रक्तानेच माझा घात केला, माझं जर रक्त सांडलं नसतं तर तू पारधी यापर्यंत येऊन पोचला नसता. तेव्हा सर्व बंधूने हे लक्षात ठेवा की माझ्या रक्तानेच माझा घात केला हे कथेचं नाव आहे.